पुण्यातील काही गुन्हेगार बाहेरील जिल्ह्यात जाऊन पवनचक्क्यावाल्यांना त्रास देतात, धमक्या देतात, त्यांची माहिती गोळा केली जात आहे. पोलीस स्टेशनमध्ये येणारे कोणी आका, काका किंवा इतर कोणीही असो, कुणाला सोडणार नाही, त्यांना सात पिढ्या लक्षात राहील असा धडा शिकवू, असा सज्जड दम पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिला आहे. पुणे श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने आयोजित वार्तालाप कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी त्यांनी पुण्यातील गुन्हेगारी कमी झाल्याचा दावा केला आहे. यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनीत भावे, सरचिटणीस मीनाक्षी गुरव, उपाध्यक्ष बाबा फुंदे आदी उपस्थित होते. पुण्यातील कायदा आणि सुव्यवस्था या संदर्भात बोलताना अमितेश कुमार म्हणाले, संख्यात्मक दृष्टिकोनातून बघितले तर पुण्यातील गुन्हेगारी कमी झाली आहे. पूर्वी प्रत्येक महिन्याला सरासरी 8.5 खून होत होते, आता महिन्याला सरासरी 7.2 खून होतात. आम्हाला हे उद्दिष्ट 6.5 करायचे आहे. पुण्यात खुनाचा प्रयत्न करण्याच्या गुन्ह्यामध्ये 34% घट झाली आहे. या आकडेवारीवरून आम्ही समाधानी नाही, असे अमितेश कुमार यांनी म्हटलंय. वाहन तोडफोड किंवा चैन स्नॅचिंगच्या घटना गेल्या काही दिवसात वाढल्या आहेत. त्या दृष्टिकोनातून उपाययोजना करण्यात येत असल्याचे अमितेश कुमार यांनी म्हटलंय. ते म्हणाले की काही गुन्हेगारी टोळ्यांचा विषय आहे. रेकॉर्डवरील गुन्हेगारांना समज देण्यात आली होती. गेल्या आठवड्यात शिवजयंती दरम्यान सॉफ्टवेअर इंजिनियर तरुणाला मारहाण झाली होती. त्यातील आरोपींना मोका लावण्यात आला आहे. त्याच्या टोळी प्रमुखाला देखील आरोपी करण्यात आले आहे. गजा मारणे याला आरोपी करण्यात आले असून याला देखील अटक करण्यात येईल. सध्या 3 आरोपींना अटक केली आहे. इतर आरोपी फरार आहेत, त्यांचा शोध सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. टोळीतील गुन्हेगारांना मुख्य प्रवाहात यायचे असेल तर आमचे त्यांच्याशी शत्रुत्व नाही, पण त्यांच्याकडून काही चुकीचे घडले तर त्यांना सोडणार नाही, असे अमितेश कुमार यांनी म्हटलंय.
आमचे पोलीस स्टेशनला कोणताही आका वाका काका का कोणताही काही चालत नाही. मी फक्त आम्ही आमचे दल फक्त वाट बघते की आम्ही सर्व उपाययोजना करू की तुम्ही काही गुन्हे करू नये आणि केला तर तुमचे 7 पिढी आठवण ठेवेल. आणि कोणी काका आका सोकॉल्ड काही असतील इन्व्हर्टेड कॉमाजमध्ये, त्यांचे मनात काही अशा असतील की कोणी वाचू शकते, तर 100% कोणीही वाचू शकणार नाही. आम्ही आपल्याला ठामपणे आणि जबाबदारीने सांगतो की क्राईमची पोझिशन स्टॅटिस्टिकली, प्रथम स्टॅटिस्टिकली जर बघितले तर मोठ्या प्रमाणात रिडक्शन ओव्हरऑल जे सेन्सिटिव्ह हेड्स आहे त्यामध्ये आहे. मर्डर्स आम्ही ऑलरेडी पूर्वी पण सांगितलेले आहे. मर्डर आणि अटेम्प्ट टू मर्डर हे दोन सर्वात सिरियस हेड्स आहे. मर्डरमध्ये जे मर्डर रेट होता अप्रॉक्सिमेटली पूर्वीचे कालात 8.5 मर्डर्स पर मंथ या रेशिओनी मर्डर रेट मागचे 3 वर्षाचे कालाचे जर ॲव्हरेज बघितले तर ही स्थिती होती.
मागचे वर्षी म्हणजे आत्ता म्हणजे फेब्रुवारी 2024 नंतरची ही रेट डिक्लाईन होऊन 7.2 के चे जवळ गेलेली आहे. म्हणजे 8.5 murders per मंथपासून 7.2 murders per month ही फिगर गेलेली आहे. प्रत्येक वर्षी 100पेक्षा जास्ती मर्डर असायचे, यावेळी 90चे जवळ होती. म्हणजे मर्डर्समध्ये मोठ्या प्रमाणात रिडक्शन झालेली आहे. अप्रॉक्सिमेटली 17% रिडक्शन्स मर्डर रेट्समध्ये झालेली आहे. अटेम्प्ट टू मर्डरमध्ये याच धर्तीवर 34%ची रिडक्शन झालेली आहे. स्टॅटिस्टिकली 17% मर्डर्स आणि 34% अटेम्प्ट टू मर्डर्सचे रिडक्शन ही फक्त देवाची कृपावर होऊ शकत नाही. देवाची कृपाची गरज असतेच, परंतु फक्त त्यावर असू शकत नाही. त्यावर प्रोफेशनल उपाययोजना, 100पेक्षा जास्त MPDA detention आजपर्यंत बहुतेक कुठेही कधीही झाली नसते. अभी आरोपी फरार, आता सध्याच्या स्थितीत आरोपी तीनच अटक आहे, बाकी आरोपी सगळे फरार आहे. सगळे त्यांचे अंदाजन मागचे 3 दिवसात 74 ठिकाणी वेगवेगळे घरझडतीस घेण्यात आलेली आहे. 74 आम्ही म्हणते की कधी कधी एकाच घराला दोन वेळा, तीन वेळा पण झालेली आहे. ते काही मुळशी तालुकाचे असतील, काही कोथरूड भागाचे असतील, सगळे आता अंडरग्राऊंड आहे. एकूण 27 आरोपी जे पिक्चर देखण्यासाठी ते सिनेमा, म्हणजे सिनेमा बघण्यासाठीचे गेले होते आणि तिथून जे निघाले होते, सगळे आमचे रडारवर आहे. आणि आरोपी हे दोघे जे नाव आपण म्हटले, त्यांना आरोपी करण्यात आलेली आहे आणि MCOC त्या केसमध्ये लावण्यात आलेली आहे. ऑफकोर्स अटक करणार, of course. No, I clarified in detail that we are very, very clear. If someone is, if they have a past criminal record and they are behaving properly within the framework of law, we have no enmity with them. But they are under very, very strict and close observation. The moment we see an aberration or a crime or a criminal act being conducted by them, we will act with full force and put all our resources at command against them to ensure that they are properly disciplined.